श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही भगवान श्री स्वामी समर्थ यांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहा. कोणाला श्रीमंत व्हायचे नाही? असं म्हणतात की महालक्ष्मी ही धनाची देवी आहे. असं म्हणतात की देवी लक्ष्मी ज्या घरामध्ये वास करते त्या घरामध्ये कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. जीवनात सदैव सुख शांती शांती राहते. देवी लक्ष्मीची पूजा करण्याबरोबरच दररोज जर भगवान विष्णूंची पूजा केल्यानेही घरात धनप्राप्ती येते, धनसंपत्ती होते, धनसंपत्ती येते आणि मानसन्मानही वाढतो. असे म्हटले जाते की ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मीची कृपा असते त्याला जर पैसे मिळण्याची शक्यता असेल तर त्या व्यक्तीला आधीच काही लक्षणे, काही चिन्हे, शुभ अशी चिन्हे दिसू लागतात. चला तर मग या चिन्हांबद्दल आपण जाणून घेऊ. कोणती चिन्हे शुभ मानली जातात हे जाणून घेऊया. पहिले लक्षण आहे ते म्हणजे जर तुमच्या घरामध्ये अचानकच काळ्या मुंग्या दिसल्या आणि त्यांनी वर्तुळ बनवून जर काही खायला सुरुवात केली तर समजून जा की तुमच्या घरी लवकरच महालक्ष्मीचे आगमन होणार आहे, धनप्राप्ती होणार आहे. आणि जर त्यांनी घर केले तर तेही शुभ संकेत मानले जातात. त्यांचे आगमन हे केवळ आपल्या जीवनामध्ये बदल घडवून आणण्यासाठी, आपल्या जीवनामध्ये प्रगती घडवून आणण्यासाठीच होत असते. दुसरे लक्षण आहे ते म्हणजे एखाद्या पक्षाने आपल्या घरामध्येच किंवा घरावरती खिडकीत वगैरे जर घरटे बनवले तर तेही शुभ मानले जाते. अशा प्रकारचे घरटे जर असेल तर तेही धनप्राप्ती होण्याचे एक लक्षण मानले जाते. तिसरं लक्षण आहे ते म्हणजे घरामध्ये पाल दिसणे हेही शुभ मानले जाते. पण आपण काय करतो, पाल दिसली की तिला लगेच हाकलवून टाकतो. पण वास्तुशास्त्रानुसार पाल घरात दिसणे ते खूपच शुभ मानले जाते. आणि जर पाल देवघरामध्ये किंवा देवघराच्या शेजारी दिसली असेल तर तेही खूप भाग्यवान असण्याचे लक्षण मानले जाते. त्यामुळे पाल घरामध्ये दिसणे हेही आपले प्रगतीचेच लक्षण आहे किंवा धनप्राप्तीचे लक्षण मानले जाते. चौथा संकेत आहे तो म्हणजे हातापायांना खाज येणे. तेव्हा आपण ज्यावेळेला हातापायांना खाज होते त्याकडे आपण दुर्लक्ष करत असतो, पण असे अचानक खाज येणे हेही शुभ मानले जाते. शुभ किंवा अशुभ अशी चिन्हे दाखवली जातात. तर शुभ चिन्हे कोणते आहेत? तर कोणत्या हाताला खाज येणे हे शुभ मानले जाते. तर डाव्या हाताच्या तळव्याला जर वारंवार खाज होत असेल तर तेही धनप्राप्तीचे लक्षण मानले जाते, ते शुभ मानले जाते. डाव्या हाताची खाज होणे हेही आपली प्रगतीचे लक्षण मानले जाते. पाचवं लक्षण आहे, जर आपल्या स्वप्नामध्ये झाडू, घुबड, बासरी, हत्ती, शंख किंवा नागगुलाब, तारे अशा प्रकारचे जरी चिन्हे आपल्याला स्वप्नामध्ये दिसत असतील तर तेही धनप्राप्तीचेच लक्षण आहे. लक्ष्मी माता तुमच्यावर खूप खुश आहे आणि तुम्हाला लवकरच धनप्राप्ती होऊ शकते असे दाखवणारी ही 5 लक्षणे आहेत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.